नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा मनापासून Marathi Collectionवरती. सध्या अशा प्रकारच्या सॉफ्ट जॉर्जेट सिल्क साडीचं कलेक्शन तुमच्यासाठी. खूप सुंदर अशा या साड्या खूप ट्रेंडमध्ये आहे आणि या साडीसोबत तुम्हाला खूप सुंदर असा मॅचिंग सटीन सिल्कचा ब्लाऊज पीससुद्धा मिळत आहे. हेवी डिझायनरचा ब्लाऊज तुम्हाला या साडीवरती सुद्धा परिधान करता येऊ शकतो. खूप सुंदर अशा या साडीचा रंगांमध्ये तुम्हाला अतिशय सुंदर असं डिजिटल प्रिंट केलेलं पाहायला मिळत आहे. अतिशय सुंदर असं या साडीवरती पूर्णपणे खूप सुंदर अशी आकर्षित करणारी लेस सुद्धा लावण्यात आली आहे. तुम्ही पाहू शकता खूप सुंदर अशा ड्युएल शेडमध्ये या साड्या उपलब्ध आहे. मंडळी, तुम्हाला या सुंदर साड्या फक्त 800 ते 1000च्या दरम्यान या साड्या तुम्हाला मिळून जातील. खूप सुंदर अशा फॅन्सी डिझायनर साड्या व त्या साडीवरती तुम्ही खूप सुंदर असा अमेरिकन डायमंड ज्वेलरी सेट सुद्धा परिधान करू शकतात. खूप सुंदर अशा या आकर्षित करणाऱ्या साड्या तुम्ही पार्टी वेअर तसंच बर्थडे पार्टी व लग्नांमध्ये सुद्धा या साड्या तुम्ही परिधान करू शकतात. खूप सुंदर आकर्षित करणाऱ्या साड्या फक्त तुमच्यासाठी. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा व व्हिडिओला एक लाईक व तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका.